नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Akot शहर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. खानापूर वेस्ट परिसरातून देशी कट्टा आणि चार जिवंत काडतुसांसह एक तरुण अटक करण्यात आला. शस्त्र बाळगण्याचा परवाना नसल्याने आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Akot नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर शहर पोलिसांनी घेतलेली ही धडक कारवाई चर्चेचा विषय ठरली आहे. काल संध्याकाळी गुन्हे शोध तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वैभव ताडे आणि त्यांचे सहकारी पेट्रोलिंग दरम्यान शहरात गस्त घालत होते. त्याचवेळी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की रोहन मुरलीधर अंभोरे हा खानापूर वेस्ट ते राजेंद्र नगर रोडवर देशी कट्टा घेऊन फिरत आहे. माहितीची खातरजमा करून पोलिसांनी तात्काळ पंच आणि पथकासह ठिकाणी धाव घेतली. संशयास्पद स्थितीत फिरणाऱ्या एका तरुणाला शिताफीने पकडण्यात आले. पंचासमक्ष घेतलेल्या अंगझडतीत त्याच्या कमरेजवळ एक देशी कट्टा आणि चार जिवंत काडतुसे आढळली. परवान्यासंदर्भात विचारले असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. शस्त्र जप्त करून आरोपी रोहन अंभोरे वय वर्ष वीस, राहणार खानापूर वेस Akot याला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले आणि त्याच्यावर शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. डीबी पथकाचे अधिकारी आणि जवानांनी संयुक्तपणे ही मोहीम राबवली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अशा कारवाया पुढेही सुरू राहतील असा इशारा दिला आहे.